नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील स्टार प्रवाह परिवार पुरस्कार सोहळा दोन हजार पंचवीस हा पुरस्कार सोहळा नुकताच संपन्न झालेला आहे. मात्र हा पुरस्कार सोहळा आपल्याला सोळा मार्च रोजी टी व्हीवर पाहायला मिळणार आहे. स्टार प्रवाहाच्या चौदा मालिकांचा या पुरस्कार सोहळ्यामध्ये समावेश आहे. यामध्ये आता कोणत्या मालिकेला महाराष्ट्राची महामालिका होण्याचा बहुमान मिळणार हे पाहण्यासाठी प्रेक्षक तर प्रचंड उत्सुक आहेतच. मात्र असे असतानाच आता स्टार प्रवाहाच्या या मालिकांमधील सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी हा पुरस्कार नेमका कोणाला मिळाला आहे याची माहिती आता समोर आली आहे. मित्रांनो, स्टार प्रवाहाच्या मालिकांमधील सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी ही ठरलेली आहे मुरंबा मालिकेतील रमा आणि अक्षय यांची. मुरंबा मालिकेत अक्षयची प्रमुख भूमिका शशांक केतकर साकारत आहे, तर रमाच्या भूमिकेत अभिनेत्री शिवानी मुंडेकर झळकत आहे. नुकताच रमाने म्हणजेच शिवानीने तिचा पुरस्कार चाहत्यांना दाखवला. यामध्ये शिवानीच्या हातामध्ये सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी ही ट्रॉफी असल्याचं स्पष्ट दिसत आहे. त्यामुळे स्टार प्रवाहाच्या मालिकांमधील अक्षय रमाची जोडी ही ठरली आहे सर्वोत्कृष्ट रोमॅन्टिक जोडी. मात्र ही रोमॅन्टिक जोडी आहे, त्यामुळे सर्वोत्कृष्ट जोडी हा पुरस्कार कोणाला मिळणार आणि कोणाला मिळायला पाहिजे याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.